सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
महाराष्ट्रात या जिल्ह्यात मुसळधार पावसासह गारपीट, पुढील 2 दिवस महत्त्वाचे, हवामान विभागाकडून हायअलर्ट. महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा मोठा तडाखा बसला आहे. गेल्या काही दिवसांपासून पाऊस सुरूच आहे. पावसामुळे फळबाग आणि पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून महाराष्ट्रात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. गारपिटीचा देखील इशारा देण्यात आला आहे. दुसरीकडे विदर्भाबाबत बोलायचे झाल्यास विदर्भात देखील आज विजांच्या कडकडाटासह पाऊस पडणार आहे. हवामान विभागाकडून विदर्भात देखील गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. नुसता पाऊसच पडणार नाही तर या काळात वारे देखील वेगाने वाहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग प्रति तास 30 ते 40 किलोमीटर असू शकतो असं हवामान विभागानं म्हटलं आहे. हवामान विभागाकडून अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, लातूर, नंदुरबार, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली यासह काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर नागपूर, अमरावती आणि वर्धा या 3 जिल्ह्यांना हवामान विभागाकडून पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या जिल्ह्यांमध्ये पावसाची जोरदार शक्यता आहे. दुसरीकडे मुंबई आणि उपनगरांमध्ये आजही हवामान कोरडं राहणार असून आकाश निरभ्र राहील असं हवामान विभागानं म्हटलं आहे. या काळात शहरातील तापमान 37 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे.